नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता ना कुणावर विश्वास ठेवा हेच कळना झालं. पुण्यात अशी काही घटना घडली ना, एका तरुणीला किंवा एका महिला समजा, महिलेला ऑफिसचीच एक कार चालकाने, म्हणजे जो तो कंपनीचेच होता, गाडी होती ती कंपनीच्याच गाडीमध्ये ती गेली त्याच्यासोबत, कारण रोजचाच होता तो ना. आणि पुढं तिच्या ATM card मागून पैसे पण काढून घेतले. नंतर तिला पुढं गेल्यावर ती आणखीन दोघं मित्र आले, परत तिच्याबरोबर वाईट कृत्य केलं आणि तिला संपवून टाकलं. पुढं जाऊन खूप काय काय केलं तिच्याबरोबर. तर मला वाटते तुम्ही हे सगळं बघता तुम्ही, कारण सगळेजणच सांगतात ना आपल्याला की असं झालं आहे, असं झालं, तर तुम्ही ना तरी पण तुम्ही सावध होत ना बाबा स्त्रियांनी. मला नवल वाटतंय, प्रत्येक स्त्रियांनी आपलं रक्षण करायला पाहिजे. तुम्ही आता घरी निघालात, तुम्ही समजा बस दिली सोडून, तुम्हाला काय तर शॉपिंग करायचं होतं, तुम्ही बसच्या कंपनीच्या बसने गेले तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण दुसरी वाहन करताना तुम्ही घरी एक फोन करून सांगत जावा की मी निघाले, मी ह्या ह्या गाडी नंबरवर ह्या गाडीमध्ये बसलेली आहे मी. आणि प्रत्येक वेळेस पुढं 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 गेल्यावर तुम्ही फोन करत राहा, मी इथं आलेली आहे, है ना. तुम्ही असं काहीच करत नाही. अंजान रस्ता म्हणजे सुनसान रस्ता असतो, पुढं रात्रीची वेळ असती. हो, तुमच्या जरी नेहमीतला ओळखीचा जरी माणूस असला तर तो सुद्धा आता असं केला म्हटल्यावर तुम्ही बाकीच्यांनी असे जर घटना घडत असेल तर तुम्ही स्त्रियांनी पण सावध व्हायला पाहिजे ना. वारंवार अशा घटना घडतात तरी पण तुम्ही सावध होत नाही. काय म्हणायचं सांगा. स्वतःचं रक्षण करतात तुम्ही सगळेजण, स्ट्रॉंग आहे स्त्रिया, माहिती आहे मला खूप आहेत. आता स्वतः तुम्ही कमवता हे पण चांगली गोष्ट आहे, पण तुमचं संरक्षण कसं, विश्वास ठेवायचा कोणावर ठेवायचं सांगा. रोज येणारे जाणारे लोक असते, ते तर ऑफिसमधल्या एका लोकांनी आपल्याला जर असं केलं, कसं विश्वास ठेवणार तुम्ही कुणावर? म्हणून तुम्ही स्त्रियांनी कुठेही जाताना, घरी जाताना तुम्ही कुठे चालला, तुम्ही कुठून निघाला, कधी पोचणार आहे, हे सगळं फोन करून घरी सांगत जावा, म्हणजे जास्त प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला सगळ्यांना मी कळकळीची एकच हात जोडून विनंती करते की तुम्ही जॉब करता, सर्व्हिस करता, कंपनीत खूप चांगल्या पदावर कामाला आहे, चांगली गोष्ट आहे. स्वतः तुम्ही कमवता, घर सांभाळतात, खूप छान गोष्ट आहे, गर्व आहे तुमचा. पण तुम्ही ना एकच काम करत जावा की फोन करून सांगत जा, मी ह्या गाडीत बसले आणि मी निघाले, किंवा तिथं थांबा, तुमच्या मिस्टरांना घ्यायला पाठवा जर ती येत असतील तर.
किंवा रिक्षा वगैरे करताना नंबर वगैरे सांगत जावा, ओला करताना त्या गाडीचा नंबर सांगत जावा, असं काहीतरी करत जावा. नाहीतर खूप घटना, खूप बेकार घटना घडली पुण्यामध्ये, त्याला जास्त दिवस झालेले नाहीत. मला एकच सांगायचं आहे की विश्वास ठेवायचा कोणावर ठेवायचा असं झालं आहे, तर आपणच सांभाळून राहायला पाहिजे आता. कुणावरही विश्वास ठेवू नका तुम्ही. हो, रोजचे तुमचे जाता येतं तुम्हाला बोलतात ऑफिसमधले, पण त्यांच्या मनात पण असं येतं बघा. तुम्ही तर सगळ्यांनी कहाणी वाचलीच असेल, ती कहाणी म्हणते खूप लोकांनी टाकलेलं आहे ते. आता मी सगळं तुम्हाला परत पूर्ण सांगत बसत नाही. एवढं एकच सांगायचं की स्वतःची काळजी घ्या. मोबाईल करून फोनवरनं मोबाईल सगळं देत जावा, रिक्षाचा नंबर वगैरे, तुम्ही कुठं बसला, काय बसला, कुठून निघाला. खरेदी करताना पण सांगत जावा, मी इथं इथं असं असं खरेदी करायला लागले. सतर्क राहा. चला मग, हात जोडून विनंती आहे, सावध राहा. खूप घटना घडतात अशा बेकार. आपल्या घरी कोणतरी वाट पाहत असतं, आपण घरी पण पोचू शकत नाही कधी कधी, असं घडतं.